नमस्कार मी श्वेता पवार सिटी टीव्ही लाईनच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे आज राज्यात जवळपास सर्वच स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटण्याचे जवळपास रुची झाले पेपरफुटी प्रकरणात आम आदमी पार्टीने आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांनी आंदोलन केल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठलेही ठोस आश्वासन आंदोलनाच्या शिष्टमंडळाला दिले नाही यामुळे आम आदमी पार्टीने राज्यभर आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले आहे देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना सुद्धा या महत्त्वाच्या पेपरफुटी प्रकरणावर कुठल्याही प्रकाराची कठोर कारवाई अजून तरी फडणवीस यांनी केलेली नाही त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर संशय निर्माण होत आहे असा स्पष्ट आरोप आम आदमी पार्टीने केलेला आहे आम आदमी पार्टीच्या राज्यस्तरीय मोर्चा सोलापुरात देखील मोठ्या प्रमाणात झाले सोलापूर शहर जिल्ह्यातील आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते स्पर्धा परीक्षा देत असलेले विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात उपस्थित होते पर्णाने करते। पर्णाने करते करते।

पुढील मागण्या केल्या आहेत सदोष तलाठी भरतीची परीक्षा रद्द करून तलाठी तसेच सर्व परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत घेतल्या जाव्यात नोकर भरती परीक्षेत झालेल्या पेपरफोटीची चौकशी करण्यासाठी ताबडतोब न्यायालयाच्या निगराणीखाली विशेष चौकशी समितीची स्थापना करून पुढील पंचेचाळीस दिवसात समितीला अहवाल सादर कराव्यास सांगावा पेपरफोटीच्या विरोधात कठोर कायदे बनवावेत पेपरफुटीतील गुन्हेगारांना जन्मठेपेची शिक्षा व रुपये दहा कोटी इतका कठोर दंड आकारण्याचा कायदा बनवावा सरकारी नोकऱ्यांचे कंत्राटीकरण कायमचे रद्द करण्यात यावे